एक्केचाळीस हजार रुपये मला वाटतं जवळजवळ मिळून देणार आहे. यावेळेस big hit, big hit, Sanket Shelar खेळतोय षटकार, चरण षटकार.
करते हैं सब मुझे सलाम, लेते हैं सब मेरा नाम. ओ करते हैं सब मुझे सलाम, लेते हैं सब मेरा नाम, मेरा नाम, मेरा नाम, मेरा नाम, मेरा नाम. मैं हूँ वो हीरो, हीरो, मैं हूँ वो हीरो, हीरो, ये है वो zero.
Thank you, thank you. सुंदर खरं तर खेळ मित्रांनो. संख्येसाठी चार बाजूने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एक चेंडू सहा साठी पट्ट्या. काय षटकार खेळलाय, डोळ्याचं पारणं फेडणारा मुवमेंट वरती षटकार खेळलाय. हार्डलक टीम, दुसऱ्या बाजूला सुशील भाऊ दिघे अँड टीम, तुम्ही देखील चांगलं खेळलात, सर्वांची मनं जिंकली, तुमचं देखील मनापासून कौतुक. तिसऱ्या क्रमांकावरती ते नक्की स्थान पत्करतायत, मनापासून अभिनंदन. आणि या वर्षी शिवगंगा प्रीमियर लीगची ग्रँड फिनाले धर्मवीर वॉरियर्स विरुद्ध गेम चेंजर्स, एका बाजूला सागरदादा जरांडे यांच्या मालकत्वाची टीम आपण पाहणार आहोत.